मालवणी ते मढ या प्रवासात आपलं स्वागत आहे. या प्रवासात आपल्याला महानगरपालिकेच्या आशीर्वादानं धक्के अनुभवायला मिळतील. हा प्रवास मालाड वॉर्ड क्रमांक एकोणपन्नास या भागातून होतो, जो एक पर्यटन स्थळ म्हणून ओळखला जातो. इथं प्रसिद्ध बीच आणि धार्मिक स्थळं आहेत, ज्यामुळं पर्यटकांची सतत इथे गर्दी असते. परंतु या भागातील एक मोठी समस्या म्हणजे महानगरपालिकेच्या भ्रष्ट व्यवस्थेच्या कारणास्तव खड्डेमय रस्ते. या रस्त्यांवर प्रवास करताना जीवितास धोका निर्माण होऊ शकतो आणि गाड्यांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. जर असं काही घडलं तर त्याचं पूर्ण श्रेय आपण पी उत्तर विभागातील मनपा प्रशासनाला द्यावं. दरवर्षी या भागातील रस्त्यांची हीच अवस्था असते आणि या व्यवस्थेतील भ्रष्टाचारामुळे ही परिस्थिती सुधारणार नसल्याचं दिसतंय. त्यामुळे मनपा प्रशासनाच्या या व्यवस्थेतील अपयशाबद्दल नागरिकांमध्ये नाराजी आहे. याचं प्रतिबिंब आपल्याला दरवर्षी या खड्डेमय रस्त्यांवर दिसतं. प्रशासनाच्या या निष्काळजीपणामुळे पर्यटकांचे आणि स्थानिक रहिवाशांचे हाल होत आहेत. दरवर्षी फक्त पावसात पैसे कमवण्यासाठी खड्डे बुजवण्याचं सोंग मनपा अधिकारी करतात. म्हणूनच या व्यवस्थेतील भ्रष्टाचार आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे पर्यटकांसाठी आणि स्थानिकांसाठी सुरक्षित प्रवास करणं कठीण झालंय. मालाड वॉर्ड क्रमांक एकोणपन्नास मधील रस्त्यांची अवस्था सुधारण्याची गरज आहे, ज्यामुळे हा पर्यटन स्थळ अजून आकर्षक होऊ शकेल आणि नागरिकांना सुरक्षित प्रवास अनुभवता येईल. पहा जागृत, रहा जागृत.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.